देवेंद्र फडणवीस सरकार यांनी महाराष्ट्रामध्ये एक नवीन GR pass केला आहे, ज्या GR अनुसार महाराष्ट्रामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये पहिली ते पाचवी हिंदी भाषा आता अनिवार्य केली आहे. ही भाषा कंपल्सरी केली आहे. आता लहान मुलांना हिंदी मराठी ज्या दोन्ही भाषा देवगिरी लिपीतील असतात, दोघांचे उच्चारही सारखेच असतात, एकाच शब्दाचे वेगवेगळे थोडेसे उच्चार असतात. जसं की किंमत आणि किंमत, ज्याचे उच्चार हिंदी आणि मराठीमध्ये वेगवेगळे होतात थोडेसे, परंतु अर्थ एक आहे. त्यामुळे पहिली ते चौथीच्या मुलांचा यामुळे गोंधळ उडू शकतो. त्याचप्रमाणे मराठी भाषेचा कुठेतरी महत्त्व कमी करण्याचा डाव भाजपचा चालू आहे का महाराष्ट्रामध्ये? हा GR आल्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पण महाराष्ट्रामधील प्रत्येक शाळेला पत्र पाठवलं आहे की हिंदी भाषा शिकवायची नाही, नाहीतर शाळेंची तोडफोड करणार. त्यामुळे येत्या काळात हा विषय खूप पेटणार आहे आणि हा विषय पेटलाच पाहिजे. गुजरातमध्ये हिंदी भाषेची सक्ती नाही. दक्षिणेतील जे राज्य आहे तमिळनाडू, कर्नाटका, केरला, इथं पण हिंदीची सक्ती नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की हिंदी ही अशी भाषा आहे ज्यांनी देशामध्ये आपला एक संपर्क सूत्र राहतो. Raj Thackeray यांनी जो युक्तिवाद केला आहे, महाराष्ट्रावर हिंदी भाषेचे सक्तीकरण लादून महाराष्ट्रामधील जे मराठी भाषेचे संस्कृती आहे, साहित्य आहे, तेच कुठेतरी संपवण्याचा डाव महाराष्ट्रामधील भाजप सरकारचा आहे, केंद्र सरकारचा आहे. जर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तुम्ही पहिली ते चौथी सक्तीकरण करत असाल तर इतर राज्यामध्ये तुम्ही का करत नाही? जर एक भाषा एक देश पाहिजे असेल, महाराष्ट्रातील लहान मुलांच्या बोकांडी हिंदी भाषा बसून मोदी आणि फडणवीस यांना काय साध्य करायचं आहे? याआधी महाराष्ट्रातील उद्योगधंदे पळवले, आता महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं महत्त्व कमी करून हिंदीचं वाढवण्याचा हा डाव हाणून पाडलाच पाहिजे.